अ, नमस्कार, मी राजश्री. आज अ, खरं तर गणपतीची स्थापना घरोघरी झालेली आहे. माझ्या घरी गण गणपतीची बाप्पांची प्रतिष्ठापना झालेली आहे आणि आज मानाच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी मी निघालेली आहे आणि माझ्यासोबत आज सगळे प्रेक्षकही पुण्यातील मानाच्या गणपतींचं दर्शन घेत आहे. तर आज मी आले आहे manacha chautha Ganpati जो आहे Tulshibaug Ganpati, तिथे आलेली आहे आणि या आपण बघू शकता की भव्य दिव्य अशी ही मूर्ती आहे. तर या मु- म्हणजे अगदी आपण अ, म- मंत्रमुग्ध होऊन जावं असं हे बाप्पांचं रूप आपल्याला दिसतंय. तर अ, याच्याबद्दल काही सांगण्याआधी माझ्यासोबत आहेत मंडळाचे अध्यक्ष अ, माननीय विकास पवार साहेब आणि उपाध्यक्ष विनायक कदम साहेब. तर सर्वप्रथम सर्व भाविकांना अ, Ganesh चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मग आपणास मी विचारू इच्छिते की अ, Tulshibaug स- सर्वात गजबजलेला परिसर आहे आणि त्यात एवढी मोठी मूर्ती व्हावं हे आपणास कसं सुचलं, किंवा आपने अ, म्हणजे अध्यक्ष किंवा आधीचे काही मंडळी असतील त्यांना कसं सुचलं?
आमच्या मंडळाचे प्रेरणास्थान असलेले डी एस खटावकर यांचे चिरंजीव विवेक खटावकर हे मुंबईला जी आर्ट्स शिकून आले. त्यानंतर त्यांची अशी इच्छा होती, आपली मूर्ती सर्वात मोठी, पुणे शहरातली सर्वात मोठी मुंच मूर्ती असावी, सर्वात मोठी मूर्ती असावी अशी इच्छा होती त्यांची. त्यांची इच्छा अशी होती पंचवीस फूट मूर्ती करायची. तर मोठे सर म्हटले, डी एस खटावकर सर म्हटले त्यांना, एवढी मोठी मूर्ती करून उपयोग नाही, ते बसवतील, मूर्ती बंद होईल. त्यामुळे त्यांचे बोलता बोलता ठरलं नाही, मग मग दहा फुटापर्यंत मूर्ती करायची. तर मूर्ती करता करता ती मूर्ती झाली पंधरा फूट. पंधरा फुटी मूर्ती बनवली. ती मूर्ती जे आर्ट्स होऊन ते सत्तावीस वर्षाचे होते बरोबर ते आले आणि जे आर्ट्स मूर्ती जे आर्ट्स होऊन आले आणि त्यांनी ती मूर्ती घडवली. त्यांच्याबरोबर भरपूर काही आर्टिस्ट होते. डी एस खटावकरांनी त्यांना फार मा मार्गदर्शक सल्ला दिला आणि त्या पद्धतीने हेमाडपंथी पद्धतीची ही पंधरा फुटी मूर्ती बनव फायबर ग्लासची मूर्ती बनवली.
अ, खूप छान साहेब. आणि दुसरा प्रश्न असा विचार असं वाटतोय की मूर्ती तर भव्य दिव्य आहेच, पण त्याबरोबर जे दागिने आहेत ते कदाचित ऐंशी नव्वद किलोच्या आसपास असावेत का त्यापेक्षाही जास्त असावेत आणि त्याचं स्वरूपही खूप भव्य आहे. तर मग एवढे मोठे दागिने करताना किंवा करावे कसे, कि- अ, तर म्हणजे आपल्यास कसं सुचलं हे सगळं?
एवढा मोठा गणपती म्हटल्यावरती तो गणपती मोठे दागिने करून घेणार आणि हा व्यापाऱ्यांचा गणपती म्हटल्यानंतर प्रत्येक व्यापाऱ्याचा जो एक संकल्प होता, ज्याचा ज्याचा संकल्प पूर्ण झाला त्या त्यांनी संकल्प पूर्ण झाल्यानंतर त्यांनी या बाप्पांना एवढे मोठे दागिने घडवले. आज चौदा पंधरा फुटी गणपती म्हटल्यावरती त्याला हे एवढे मोठे आभूषणं लागणारच ना. त्यामुळे लोकांना खूप आनंद आहे की हा चांदीचा गणपती म्हणून सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे पुणे शहरामध्ये.
अ, खूप छान. खरं तर मानाचा गणपती म्हटलं की प्रत्येक भाविकाला असं वाटतंय की आपण जाऊन दर्शन घ्यावं. मग आज खरं तर पहिला दिवस आहे, तरी पण आपण बघू शकता की इथे प्रचंड अशी गर्दी आहे. प्रत्येक भाविकाला आज दर्शन घ्यायचं आहे. खरं तर ही पहिली सांज आहे आणि प्रत्येक जण इथे येतोय, बाप्पांच्या चरणी नतमस्तक होतोय, बाप्पांचा आशीर्वाद घेतोय आणि काही नवस बोलतोय. खरं तर याला आपण नवसाचा गणपतीही म्हणू शकतो. तर इथलं जे अ, आपण आजचा हा देखावा आहे, हा देखावा जगन्नाथपुरी येथील मंदिराचा आहे, तर त्याबद्दल आपण काय सांगू शकता?
आमचे कोषाध्यक्ष नितीन पंडित यांना इच्छा झाली की आपण गेल्या वर्षी महाकाल मंदिर बनवलेलं होतं, ते फार भव्य दिव्य झालं होतं.
खूप भव्य दिव्य होतं मागच्या वर्षाचं.
ह्या वर्षी पण आपल्याला भव्य दिव्य करायचं. त्यांनी ती कल्पना मांडली, आपल्याला जगन्नाथपुरी करायची. त्याला आम्ही सगळ्या मंडळाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्यांना होकार दिला, चला आपण जगन्नाथपुरीचा देखावा करायचा. त्यासाठी आम्ही आठ जणं जगन्नाथपुरीला जाऊन आलो, तिथली सगळी पाहणी केली. तिथले सगळे तिथले आम्ही चार गुरुजी पण बोलवलेले आहेत, ते त्या जगन्नाथपुरीची मंदिर बनवलं, तिथली आरती करतात, ते आरती करतात. ते आत्ताच आरती झाली, नऊ वाजता आरती झाली आणि ते आत्ता जेवण्यासाठी गेलेत, आता परत येतील आणि परत ते जगन्नाथपुरी मंदिरात येऊन बसतील.
अ, खूप छान. आणि खरं तर आपला अ, भव्यदिव्य सगळंच काही आहे. तर मग या निमित्तानं वर्षभर आपण काय काय उपक्रम राबवत असतात ते आम्हाला कळलं तर खूप आनंद होईल.
उपक्रम बारा महिने चालूच असतात. Tulshibaug ही गजबजलेली असते. येणारा प्रत्येक कार्यक्रम या तुळशीबागेमध्ये साजरा केला जातो. त्यामध्ये आम्हाला व्यापाऱ्यांचाही मदत मिळते. आमचे पथारी व्यावसायिक दुकानदार आणि इथले सगळे सभासद आणि महिला यावर्षी म्हणजे Tulshibaug Tulshibaug मंडळाच्या महिला सभासदांचा शंभर टक्के सहभाग असतो. त्यामुळं म कामाचा काही विषय नसतो. सगळेजण हिरिरीने भाग घेत असतात आणि वर्षभरात जेवढे कार्यक्रम होतात तेवढे मंडळाच्या वतीनं व्यवस्थितरित्या पार पाडले जातात.
आणि आज एवढी ला- ह- हजारो भाविकांची गर्दी आहे, ते सगळं कसं मॅनेज होत असतंय?
काही नाही, बाप्पा सगळं करून घेतो, बाप्पा दर्शन सगळ्यांना देत असतो, त्यामुळे सगळे खुश असतात त्या विषयामध्ये.
आणि अ, आ- आपण अ, सगळ्या भाविकांसाठी काय मागू इच्छिता यावर्षी?
काही नाही, गणपती रायाला एवढंच मागतो, आपला पुण्यातला, महाराष्ट्रातला, हिंदुस्थानातला प्रत्येक माणूस हा सुखी राहावा, पाऊस भरपूर पडावा, बळीराजा सुखी राहावा, बस एवढंच आमचं मागणं आहे.
सुख समृद्धी.
आणि ब- आणि महिलांची सुरक्षितता
आणि महिलांची सुरक्षितता जे काय होतंय ते होऊ नये एवढीच आम्ही गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो.
होऊ नये.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती. खरं तर आपण सर्वांकडनं बाप्पाच्या चरणी एवढीच प्रार्थना करूया, बाप्पा सगळ्यांना आशीर्वाद देतच असतात, पण सर्व तरुणाईला एवढी सुबुद्धी देवो की स्त्रियांचा आत्मसन्मान सांभाळला गेला पाहिजे, स्त्रियांना कुठेही कमीपणा यायला नको. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. खूप खूप धन्यवाद सर.
थांबा, या वर या. तुमचा हे घ्या. त्या ताईंना ज्या काही व्ह्यूज आल्यात, जेवढ्या व्ह्यूज आल्यात त्याहीपेक्षा मी म्हणतो लक्ष लक्ष याव्यात आणि त्यांच्या ह्या समाजसेवेच्या वर्षभराच्या कार्यक्रमाला Tulshibaug मंडळाकडनं आमच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. गणपती बाप्पा.
मोरया.
ओके.
खूप खूप धन्यवाद. आजच बाप्पांचे प्रतिष्ठापना झाली, तर सकाळच्या मिरवणुकीबद्दल आणि तसेच विसर्जनाच्या मिरवणुकीबद्दल काही सांगणार आहात का आपण? आपण आपण आणि जवळ
हे आमचे उत्सव प्रमुख किरण चव्हाण, तुम्ही ओळख द्या.
न नमस्कार, मी किरण चव्हाण, उत्सव प्रमुख मंडळाचा. आज आमच्या मंडळाचं ह्या वर्षीचं एकशे चोवीसावं वर्ष आहे आणि आपण गणपती बाप्पाला आता हे चौथं वर्ष आपण इथं इथं बसवतो समोर. तर आपल्याकडं देखावे होतातच, तुम्हाला माहिती आहे, चांगले चांगले देव देवाचे मिरवणुकीचं मिरवणुकीचं म्हणा.
हो, खूप भव्य दिव्य असतात.
सकाळी जेव्हा आम्ही मिरवणूक काढली तर इथं प्रभू रामचंद्रांचं राम मंदिर आहे आपल्या Tulshibaugेतलं, त्या रामाच्या पालखीतून सुशोभित करून सरपले फ्लॉवरवाल्यांनी त्या त्याला सजावट केली होती. त्या पालखीतनं आपण हाताने म्हणजे सर्व कार्यकर्त्यांनी खांद्यावरती घेऊन नगर प्रदक्षिणा केली पूर्ण. जवळजवळ दोन अडीच तास आपली मिरवणूक चालली होती.
आणि विसर्जन मिरवणुकीबद्दल काही आमचं आयोजन आहे का तुमचं?
विसर्जन आपण रथ ओढणार आहे.
विसर्जन मिरवणुकीला तर खूप खूप म्हणजे यावेळेस भव्य आणि दिव्य एकदम म्हणजे ते आपल्या जगन्नाथला कसं रथ ओढतात तसे आमचे सर्व कार्यकर्ते स्वतः हाताने रथ ओढून घेऊन जाणार आहात. आणि त्या त्याचे आपण त्याचं ड्रेपरी पण त्याची केलेली आहे, ड्रेसिंग
तुम्ही ज्या वेळेला याल त्यावेळेला तुम्हाला ते सगळं देखाव बघायला मिळेल. हेच आपण जगन्नाथाचाच रथ घेणार आहे पूर्ण आणि बाप्पांबरोबर असा तो विषय.
पूर्ण हाताने ओढणार आहे.
खरंच खूप छान. खरं तर मी आत्ताच प्रेक्षकांना सांगू इच्छिते की विसर्जन मिरवणुकीत आपल्याला जगन्नाथपुरीला जो अनुभव येणार आहे तोच अनुभव आपण इथे घेऊ शकतो.
तो इथे पुण्यात.
तर आपण ह्या विसर्जन मिरवणुकीमध्ये नक्की सहभागी व्हा. खूप खूप धन्यवाद सर.
बस बस.